आपले तिन्ही आमदार चांगल्या पद्धतीने या शहरात काम करतात, पण आपली जबाबदारी की जिथं मतं तयार होतात ही मतं ही सभागृहात या महापालिकेत तयार होतात. तुमचं वर्तन चुकलं तर हे सगळी जी मतं आज आपल्याबरोबर आहेत ती उद्या तेवढ्याच प्रमाणात राहतील का नाही याच्यावर शंका. म्हणून आपण वागत असताना ज्यावेळेस आपण सभागृहातलं आपलं वर्तन करतो त्यावेळेस आपण एक आपल्या मनाशी ठरवायचं की आपल्या एखाद्या चुकीमुळं आपल्या पार्टीचं नुकसान होऊ नये. कारण इथं बसलेल्या प्रत्येकाला हे या गोष्टीवर एक मत आपलं असेल की आपण जे निवडून आलोय किंवा आपण जे आज बसलोय हे फक्त पार्टीमुळे बसलोय. म्हणून पार्टीची प्रतिमा उंचावणं आणि ती टिकवून ठेवणं आपलं सगळ्यांचं काम आहे नगरसेवक म्हणून. ताईंनी आत्ता 11 तारखेचा कार्यक्रम सांगितला. आत्ता आपल्या सगळ्यांना वाटत असेल नगरसेवक झालो आता पार्टीची काय आवश्यकता किंवा काय, पण प्रत्येक अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं मतं तयार होत असतात. पार्टीने दिलेले कार्यक्रम तुम्ही प्रामाणिकपणे जर राबवले, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की सुभाष बापू 77,000 मतांनी निवडून आले दक्षिणमधून. कुणाला वाटत नव्हतं की एवढं मोठं लीड येईल, पण मी अध्यक्ष असताना जे पार्टीचे कार्यक्रम होते ते सगळ्यात जास्त प्रभावीपणे कोण राबवत होतं तर सुभाष बापू राबवत होते. प्रत्येक कार्यक्रम ते पार्टीचा जसा येईल तसा राबवत होते. सगळ्यात जास्त लाडक्या बहिणींचे मेळावे दक्षिणमध्ये झाले आणि या सगळ्या गोष्टींचं मतात परिवर्तन होत असतं. म्हणून पार्टीने जे कार्यक्रम देतील याच्याकडे आपल्या कुठल्याही नगरसेवकांनी दुर्लक्ष करू नये ही एक आपल्या सगळ्यांना विनंती करतो. कारण पार्टीमुळं आपण आहे हे शेवटपर्यंत 5 वर्ष डोक्यात ठेवलं तर आपण म्हणजे आपल्याला तिकिटाला पण अडचण येत नाही आणि आपल्याला निवडून यायला पण अडचण येत नाही. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की सभागृहात वागत असताना फक्त नरेंद्र काळे सभागृह नेता आहे म्हणून आपण कसं वागायचं असं न ठरवता आपलं पुढचं भवितव्य, आपल्या पार्टीला जी मतं पडली ती टिकवण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने एक चांगला परफॉर्मन्स आपण द्यावा. आपली जी काही कामं अडतील ताई म्हणल्यासारखंच्या पुढं मी इथं उपस्थित असेल, काही अडचणी आल्या तरी आपण त्या पद्धतीने त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. 4 टर्मचा अनुभव असलेले अनुभवी असे आपल्याला महापौर लाभलेले आहेत. स्टँडिंग कमिटीचं चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं आहे, त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर स्टँडिंग कमिटीत काम केलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याची एक विजन असलेला महापौर आपल्याला मिळालेला आहे. पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी की ह्या सगळ्याला आपण एकत्रितपणे नेलं तर एक चांगल्या चांगल्या दिशेने आपण जाऊ शकतो. आणि आपल्याला एक सांगतो की आत्ता आपल्या निवडणुका झाल्यात, आत्ता आपण सगळेजण निवडून आलोय, आपल्या डोक्यात विकासाशिवाय कुठलंही विजन नसावं. विकास सोडून आपण कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नये. पार्टी काय निर्णय करते, पार्टीत काय निर्णय होतात हे पार्टी विचार करत, त्याच्यासाठी अध्यक्ष आहेत. अध्यक्ष आणि पार्टी जो निर्णय करत तो आपण अंमलात आणायचं आपलं काम आहे. कारण या